साक्षरतेत आघाडीवर असलेल्या केरळमध्ये शिक्षण क्षेत्रात नेहमीच नवनवीन प्रयोग केले जातात. अशातच तिरुवनंतपुरम येथील एका शाळेत चक्क एआय शिक्षिकेची निर्मिती केली आहे. इरिस असे या देशातील पहिल्या एआय शिक्षिकेचे नाव आहे. तिच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या नवनव्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. तिरुवनंतपुरम येथील केटीसीटी उच्च माध्यमिक शाळेने मेकर्स लॅब एज्युटेक कंपनीच्या सहकार्याने रोबोटिक्स व जनरेटिव्ह एआय तंत्रज्ञानाच्या मदतीने इरिसची निर्मिती केली. इंटेल प्रोसेसर आणि डेडिकेटेड कॉम्प्रेसरमुळे शिक्षणाचा आगळा वेगळा अनुभव विद्यार्थ्यांना घेता येणार आहे. नीती आयोगाच्या 2021मध्ये सुरू केलेल्या अटल टिंकरिंग लॅब अंतर्गत हा प्रकल्प राबवण्यात आला. नुकतेच इरिसचे सादरीकरण करण्यात आले आहे. व्हॉइस असिस्टंट आणि जनरेटिव्ह एआयच्या मदतीने इरिस विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देते, तसेच त्यांच्या शंकांचे निरसनही करते. विशेष म्हणजे ती वर्गात प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत जाऊन त्यांच्याशी संवादही साधते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.